Ambernath तालुक्यातील बदलापूर ग्रामीण परिसरातील मुळगाव सोनावळा ग्रुप ग्रामपंचायत प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात thane जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीने अंबरनाथ तहसील कार्यालयासमोर 3 सप्टेंबरपासून सोनावळे गावच्या स्थानिक रहिवासी तथा thane जिल्हा काँग्रेस कमिटी पर्यावरण विभाग सदस्या वंदना खंडागळे यांनी अन्नत्याग आंदोलन उपोषण सुरू केल्याने स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाचे धाबे दणाणले आहेत. ग्रुप ग्रामपंचायत मुळगाव सोनावळा हद्दीतील सोनावळा गावामध्ये नुकत्याच करण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप वंदना खंडागळे यांनी केला असून 8 एप्रिल रोजी तहसीलदार कार्यालयासमोर सदर रस्त्याच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करणे आणि शासनाने मंजूर केलेला हक्काचा रस्ता बनवून मिळण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले असताना अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि मुळगाव सोनावळा ग्रुप ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व सरपंच यांनी मागण्या मान्य करून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नसल्याने अखेर अंबरनाथ तहसील कार्यालयासमोर 3 सप्टेंबरपासून वंदना खंडागळे यांनी अन्नत्याग आंदोलन उपोषण सुरू केले आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने शिष्टमंडळाने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद thane यांची भेट घेऊन याबाबत चर्चा केली असताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कर्तव्यात कसूर करीत असल्याने ग्रामपंचायत प्रशासनावर कारवाई करण्याचे आदेश अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिले आहेत. या अनुषंगाने गटविकास अधिकारी यांनी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांना लेखी आश्वासनानुसार कार्यवाही करण्याचे आदेश देऊन उचित वेळेत कार्यवाही न झाल्यास शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार असल्याचे लेखी पत्र ग्रामपंचायत प्रशासनाला दिले आहे. असे असताना देखील वरिष्ठांचे आदेश धाब्यावर बसून ग्रामसेवक यांनी आपला मनमानी कारभार सुरूच ठेवला असून राजकीय दबावाखाली येऊन स्थानिक आदिवासी यांना हाताशी धरून वंदना खंडागळे आणि त्यांच्या पतीवर खोटे नाटे आरोप करून धमकी देण्यात आली. तसेच खंडागळे यांच्या घरामागून बेकायदेशीर रस्ता शेतकऱ्यांना बनवून देण्याच्या नावाखाली त्यांचे राहते घर तोडून टाकण्याचा प्रयत्न सध्या ग्रामपंचायत प्रशासनाकडून करण्यात येत आहे. शासनाच्या निधीवर डल्ला मारणाऱ्या समाजकंटकाच्या विरोधात आंदोलन सुरू केले असून वंदना खंडागळे यांनी आपली बाजू शासनाकडे पुन्हा एकदा मांडली असून त्यांनी लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
नमस्कार, माझं नाव वंदना नारायण खंडागळे. मी 3/9/2024 पासनं म्हणजे कालपासनं उपोषणाला बसले. माझ्या गावातल्या रस्त्याच्या काम, ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत आहे आमचं, मुळगाव-सोनावळा ग्रुप ग्रामपंचायत. त्याच्या रस्त्याचं जे काम, सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याचे कामं झालेली, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि माझा हक्काचा रस्ता आहे, जो रस्ता भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा प्रयत्न केल्यामुळे या प्रशासनाने म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत प्रशासनाने माझा हक्काचा रस्ता अडवलेला आहे. तो माझा रस्ता बनवून देत नाही. त्या रस्त्यासंदर्भात सुद्धा माझं उपोषण चालू आहे. इथे आता आमरण उपोषण चालू आहे. आणि दोन दोन वेळा लेखी आश्वासन पण दिलंय, ग्रामपंचायतने पण दिलंय, गट विकास अधिकारी साहेब आपले पंचायत समितीचे, त्यांनी पण लेखी आश्वासन दिलेलं. माझं 8 तारखेला 4 एप्रिलच्या 8 तारखेला पण माझं उपोषण झालं. त्या उपोषणादरम्यान त्यांनी मला लिहून दिलं की आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही तुमचा रस्ता बनवून देतोय, पण अद्यापही माझा रस्ता बनलेला नाही. मी माहितीचा अधिकार टाकलेला, त्यामध्ये मी जो भ्रष्टाचार रस्त्याच्या बाबतीत जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याची माहिती मागितलेली, ती सुद्धा अजूनपर्यंत मला मिळालेली नाही. माझी कुठलीच मागणी पूर्ण झालेली नाही आणि रस्त्याचं तर त्यांनी अजूनपर्यंत बनवून दिला नाही. उलट आता गावकऱ्यांना भडकवण्याची कामं करतायत. त्यामुळे मी आता हे पुन्हा दुसऱ्यांदा उपोषणाला बसले. कालपासून बसले मी उपोषणाला.